माहित नव्हतं भाऊ असं होणार आहे आपलं संघ.
गाडी स्टार्ट कर.
जय श्रीराम भावांनो, चला मग आपण लवकर निघालो कॉलेजमध्ये, 10:30ला निघालो. मग काही लवकर मागच पोहोचलो आपण कॉलेजच्या गेटच्या मागं. मग मागच्या गेटला आपल्याला काय, मग गाडी लावली आपण लवकर लवकर. तेवढं तर आपल्याला काय भाऊ एक, मग काय भाऊ तेवढा तर आवाज आला मागून. मग मग मागं वळून बघायला बघ, मग काय भाऊ तो कॉलेजच्या गेटला येऊन बसला. मग काय आम्ही तिघं चौघं जात होतो आता वर्गात. वर्गात जाऊन आलो तो भाई असं काय आलं विषय खोल. मग काय वर्कशॉपमध्ये गेलो. वर्कशॉपमध्ये आपले सर बसले होते. तेवढ्यात मग काय सरांनी आमची टिंग घेतलं. सर म्हणले, तुम्हाला कोण यायला सांगितलं म्हणे कॉलेजला? मग काय भाऊ तेवढा तर विषय झाला आमच्या संग मोठा. मग काय आम्हाला आजपासून सुट्टी लागली, मग आम्ही निघालो आता गाडीवर चौघं चौघं. मग काय विद्या भवनपाशी याला भगतला सोडायचं होतं. मग तेवढंच भगतला सोडलं विद्या भवनपाशी. मग आम्ही आलो संगमनेर कॉलेजच्या समोर, नुसतं गोळा खायचं होतो. मग काय सण्याचा खर्च होता आजचा. मग काय सण्या खर्च करत होता. मग काय दोन तीन गोळे घेतले भाऊन सण्याने. लवकर लवकर काय आम्ही निघालो आता. तेवढंच एक मग काय थोडं चालत आलो मग पेट्रोल पंपापर्यंत. पेट्रोल पंपावर काय आला की खिळा घुसला म्हणजे टायरमध्ये. वा वा. मग काय तेवढ्यात आपल्याला विशाल भाऊ भेटला होता. विशाल भाऊ घेऊन आला. मग मग काय आजचं असं बी होतं. मग काय आम्हाला लवकर सुट्टी भेटली. मग आपलं काम होतं, मग काय काम मतलब घरातलं आवरलं होतं, आवरायचं होतं. मग काय तेवढ्यातच आपण वरी आलो गच्चीवर. गच्चीवर धान्य सुकायचे होते, मतलब वाळायला टाकायचे होते. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो बघा भाऊ. भावान धान्य गिन्य वाळून टाकले आपण. मग तेवढ्यात
Few moments later.
2 वाजता आपण गेलो भाऊ आप्पाची तर आप्पाची ते सगळे बसले होते. मग तेवढ्यात घरी आलो, संध्याकाळ झाली. मग काय धान्य गिन्य न्यायचे होते, गोण्यात भरायचे होते. मग गोण्यात भरले फटाफट. मग आजचा ब्लॉग आवडलास नक्की लाईक, शेअर करा आणि फॉलो करा विसरू नका. आणि तेवढ्यात काय 12 दिवस सुट्टी लागली दिवाळीची. मग काय एन्जॉयमेंट, मग काय सुट्ट्यांची एन्जॉय करा भाऊ.